हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि परत एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजचा पहिलाच व्लॉग आपला नवीन वर्षातला असणार आहे, तो पण कोकणामधला. इथे आहे आरव. आरव, हाय कर. हाय हाय, अरे हाय. सो इथे आहे देवेंद्र. आता आम्ही चाललेलो आहोत घरी कोकणात आमच्या गावाला आणि पहिल्यांदाच आम्ही तिघं ट्रॅव्हल करतोय विदाऊट देवांग, कारण देवांग ऑलरेडी आई पप्पांसोबत ना 25 तारखेला गावाला गेलेला आहे. त्याची क्रिसमसची सुट्टी चालू झाली होती स्कूलची, तर त्याच्या निमित्ताने तो म्हटलं 8-10 दिवस त्याला थोडा चेंज म्हणून तो पप्पांसोबत गावाला गेला. ते त्याला घ्यायला आले होते. हाय, बघा, हाय हाय आरव. आरव, काहीतरी बोल. दादा, दादाला आणायला चाललो आम्ही. दादाला बोल, दादाला आणायला चाललोय.
कोण आणायला? दादा.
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 कोण? दादा.
नंतर, नंतर.
हा, मारतोय मारतोय.
हा, हाक मग दादाला.
सो मी कॅमेरा बंद केला आणि तो दादा बोलायला लागला. बोल दादा, दादा, आवाज दे. दादा, मी येतोय बोल.
दादा.
शाणा आहे, बोलणार नाही आता. बोल.
जाऊ दे, सोड.
दादा, मी येतोय.
सोड.
बाबा, दादा.
हे बॅक, ये बॅक, ये बॅक.
दादा. त्यामुळे फुल चेकिंग. आणि आता आम्ही इथे आता देवेंद्रचं चेकिंग केली की ड्रिंक वगैरे केली आहे का. आणि आता आम्हाला फुल ट्रॅफिक भेटेल का रे असं वाटतंय, कारण लागोपाठ 3-4 दिवस सुट्टी असल्यामुळे ना कदाचित लोकांचं प्लॅन्स असतात पिकनिकला वगैरे. तर आता काय माहिती आमचा कसा आजचा रात्रीचा ट्रॅव्हल व्लॉग होतोय. सो बघूया आता पुढे पुढे काय काय होतंय. हा अरे, काय बोलत होता तू? दादा, बाबा झालं, दादाला आवाज दे. दादा. आणि असं का बोलतोय? बघ ना, ओठ कशा आतमध्ये घेतो. दादा, मी येतोय तुला घ्यायला. दादा वाट बघतोय आमची. हा?
सर्वांना.
तर आता आम्ही आलेलो आहोत CNG पंपवरती. सो आता आरव झोपला आहे, त्याला मी 8:30लाच जेवण वगैरे भरवलं होतं आणि आता म्हणजे आता खांद्यावरतीच झोपून गेला, नाहीतर बराच वेळ जागा होता, खेळत वगैरे होता.
बघ. अरे अरे,
हॅलो, अरे उठला.
थांब, इकडे बघ. अरे डोळा मार इकडे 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 मार, इकडे बघ.
अरे हे ना त्याचं
इकडे. अरे अरे बघ, आई मम्मा बघ, हे बघ, डोळा मार, डोळा डोळा मार, डोळा.
फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस.
फ्लँकीस दे.
नाही.
केस कुठे? डोळा मार, डोळा.
अरे तुझे केस कुठे आहेत?
केस कुठे? केस.
अरे अरे तुझे केस कुठे आहेत? हा.
अरे आमचा हिलो दिसतो, हिलो हिलो हिलो.
मी नाही जाणार.
तर कुठे आम्ही? काय कर्नाळा ना? तर आम्ही कर्नाळा घाटात आता पोचलोय.
मला पण थांबव. आरवला झोपू दे.
आणि इकडे
कधीपासून झोपवते आरवला, झोपतच नाही. कारण आता मध्ये हवा भरायला थांबला होता देवेंद्र. येतोय का आवाज? नाही जाणार ना एवढा लांब.
हो हो हो, बोल ना.
तर आता मी गेले 1-1.5 तास झाले पाठी बसले, पण देवेंद्र जेव्हा गाडी थांबवतो तेव्हा आरव उठतोय. आता देवांग पण नाही ना, तर म्हटलं त्याला थोडंसं आता बघू. आता आता झोपला ना तर मग मी पुढे येईन. आणि माझा खांदा पण खूप दुखतोय. आणि आता आम्ही पोचलेलो आहोत कर्नाळा घाटामध्ये. तर आता आम्ही म्हणजे घाट चढलोय आत्ताच जस्ट ना, आता उतरू ना.
उत्तर
हा, आता उतरायला सुरुवात केली. आली आहे की नाही काय माहिती, बघ जरा. आरवला असं झोपवलं ह्या साईडला, ह्या टायमाला तोंड केलंय, झोपतच नव्हता. आणि माझं काय झालंय, हे पूर्ण माझी मान आहे ना 25 तारखेपासून पूर्ण चमक भरली होती, आरवला घेऊन घेऊन झाले. आणि ते आता काल डॉक्टरकडून जाऊन आले तरी पण काही फरक नाही आहे. तर आता मी कधीपासून 8 वाजल्यापासून त्याला इथे खांद्यावर घेऊन आहे, असं जोरजोरात पेन व्हायला लागलंय. आणि झोपतच नव्हता तो, खूप वेळ झाला. कारण काय होतं, नेमका झोपायचा आणि तेव्हा देवेंद्र गाडी थांबवायचा, कधी हवा भरायला थांबवली, मध्येच त्याला आता पनवेलला थांबवतो नेहमीसारखं, जिथे भुर्जीपाव वगैरे खायचा होता त्याला. तर ते सगळं आज 31st असल्यामुळे ना मला असं वाटतं बंद ठेवलं असेल त्या लोकांनी ना, खास करून, कारण आजचं खूप ठिकाणी चेकिंग चालू आहे पूर्ण. तर म्हटलं आता तो झोपलाय. सो मी मसाले भात बनवून आणलेला आहे, पण तो त्याला खायचा नाही आहे, कारण राईस खाल्लं तर मे बी त्याला झोप येईल. आणि त्याला भुर्जी पावचीच टेस्ट आले तर ती तो बघतोय कुठे अजून स्टॉल भेटतोय का. पण मला वाटत नाही आता देवेंद्र कुठे भेटणार आहे इथे पुढे, कारण आपण पनवेलच्या नंतर तरी मोस्टली आपल्याला कुठे दिसतच नाही ते सगळे.
भेटेल ना.
तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत वडखळला. तर हा वडखळचा ब्रिज आहे, सगळ्यांना आता माहिती असेल.
हो.
शिट. आणि आणि आता 10:55 झालेले आहेत आणि तर मी घरातून निघताना काहीच तयारी केली नव्हती, तर मग आता टिकली वगैरे सगळं लावून घेतलं. <laughs> गाडीमध्येच लायनर वगैरे असं फुल देवेंद्र बोलतात ना, छोटे छोटे स्पीड ब्रेकर आले की वर खाली वर खाली असं होत होतं. तर म्हटलं व्हिडिओ वगैरे आहे, पहिलाच ब्लॉग आहे, तर थोडासा अवतार व्यवस्थित केला. आणि आरव पण झोपलाय, देवाच्या कृपेने तो झोपू देत, नाही तर सारखं सारखं उठत राहिला ना की मग व्हिडिओ वगैरे बनवायला भेटत नाही. आणि त्यात माझा हा बॅकपेनचा प्रॉब्लेम झाला आहे, तर त्याच्यामुळे त्याला घेता येत नाही प्रॉपर. आणि आम्ही किती वेळ देवेंद्र स्टॉल बघतोय, तर भेटणार नाही आहे देवेंद्र. तर आपण मसाले भात आणलेला आहे, तो खाऊन घेऊया. तर आता काही ऑप्शन नाही आहे. मी ॲक्च्युली दुपारीच पनीर, सोयाबीन आणि ओला वाटाणा वगैरे टाकून ना असा राईस बनवला होता, कारण देवेंद्र बोलला होता की मला 9-10 वाजतील, आज एक तर 31st आहे, तर काम माझं आवरून मग मी येणार. पण तो म्हटलं 9 वाजता येणार, मग त्याच्यामुळे मला पण एवढं काय आवरायचं नव्हतं. तर बॅग वगैरे पॅकिंग तर मी दुपारी करून ठेवली होती, पण त्याच्यानंतर मग आम्ही असंच टाइमपास वगैरे केला थोडाफार, घरातली क्लिनिंग वगैरे केली आणि नेमका तो 6:30 6:45लाच आला आणि आमची अजिबात तयारी नव्हती. तर मला आणि आरवला फ्रेशसुद्धा व्हायचं होतं. आरवला मोस्टली मी संध्याकाळचीच आता आंघोळ घालते, कारण दिवसभर तो एवढं हे करत असतो ना, अंगाची पूर्ण वाट लावून टाकतो, हे खा ते खा, मग काही ना काहीतरी चालूच असतं त्याचं. तर मग संध्याकाळी फ्रेश केलं की थोडंसं त्याला पण बरं वाटतं. तर मग देवेंद्र आला, त्याच्यानंतर मग आम्ही 8 वाजता निघालो. ते म्हणजे आधीच आवरलं असतं ना तर आम्ही 7:30ला वगैरे, 7 वाजता तरी प्रॉपर निघालो असतो. पण जेव्हा मी तयारी करून ठेवते ना तेव्हा देवेंद्र अजिबात टायमावर येत नाही. आणि आज तयारीच नव्हती, म्हणजे फक्त मलाच तयार व्हायचं होतं आणि जे जेवण वगैरे बनवलं होतं दुपारचं तर त्याची भांडी वगैरे आवरायची होती, एवढंच होतं. मग तो आल्याच्या नंतर मग मी पटापट सगळं आवरलं आणि आम्ही निघालो. 8 वाजता निघणार आम्ही, तर तेवढ्यात आईंचा कॉल आला. तर आमच्या वाडीतले आहेत, तर त्यांना गोधड्या शिवायला द्यायच्या होत्या आईकडे. तर मग त्याच्यासाठी परत मग आम्हाला थांबायला लागलं, म्हणून निघता निघता 8:45 वाजले ना आपल्याला. आणि आता आपण वडखळला आहोत. आता बघूया पुढे कसं काय होतंय, तसं आपण शूट करत जाऊ. आणि हे 2-3 दिवसाचे ब्लॉग मला खूप चांगले शूट करायचे आहेत. आणि ह्या वर्षात मी संकल्प केला आहे की माझं यूट्यूब चॅनल मी मॉनिटाईज करूनच राहणार. तर बघू कसं होतं आहे, आपल्या हातात नसतात सगळ्या गोष्टी, पण तरी पण मी माझा प्रयत्न करणार आहे. कारण मागचे 1-2 वर्ष मी खूप लाईटली घेतलं होतं, म्हणजे मला जसं जमेल तसं मी व्हिडिओ करत होती. पण आत्ता ह्या नवीन वर्षामध्ये मी आठवड्यातून 2 व्हिडिओ तरी पोस्ट करणार आहे. तर मी बघू ते आता सगळं माझं रुटीन बसवायचं आहे. तर आरवसोबत आपला ही जर्नी स्टार्ट होणार आहे नवीन वर्षाची. फायनली काय आलं?
आता इथे आम्ही हे कुठे आहे रे देवेंद्र? हे देवेंद्रला एक बुर्जी पावसाठी गाडी आहे, म्हणजे एक स्टॉल आहे, तर तिथे जाऊन बघतोय भेटतंय का. त्याला बुर्जी पाव खायचाच आहे. जा बघ.
सो फायनली मला बुर्जी पाव भेटलेले आहे. दरवाजा उघड. आणि आमचं इथं पिल्लू.
भेटली. तर आता आम्ही जेवून घेतो. किती वाजले? 11 वाजून 17 मिनिटं झाले. खूप भूक लागली आहे देवेंद्राच्या नादात ना.
माझी
बुर्जी.
बुर्जी.
त्याच्यासाठी राईस खायला लावला आहे, बुर्जी टाकायला ह्याच्यात. घे धर.
तर मी मानगाव क्रॉस करून आता आम्ही थांबलोय. तिथे चहा आहे त्यासाठी. चहा घेणार?
आणि पहिल्यांदा आपण एवढं लवकर आलोय, 12:45 झालंय आणि आम्हाला असं.
चहा घेणार आहे?
हा, घेऊया. काय आता टाइमपासच करायचा.
चीअर्स.
नवीन नवीन वर्षातली पहिली चहा ना.
नवीन वर्षातली पहिली चहा.
रात्रीचे 12:45 झाले.
लाईटी लावते.
तर सगळ्यांना ना
नवीन वर्षाच्या नाही बोलत तुला.
तर इंग्रजी महिन्याप्रमाणे ना सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता 2026मध्ये आहोत आणि 2026चा हा आपला पहिला व्लॉग असणार आहे आणि तो सुद्धा कोकणातला. तर आणि पहिल्यांदा असं झालं की आम्ही माणगाव क्रॉस केलं आहे, 12:45 झाला. तर ॲक्च्युली ना आम्हाला असं ह्या टायमाचा आमचा विचार होता की नेहमी आपण आता कशेळी घाट चालू झाला आहे, टनेलमधून जातो ना, तर ह्या टायमाला कशेळी घाटामधून जाऊ. पण असं झालं की आता इतका वेळ टाइमपास पण नाही करू शकत, उजाडेपर्यंत म्हणजे वाट नाही बघू शकत. तरी पण आम्ही असं एकदम स्लो वगैरे असंच जातो आहे, तरी पण 12:45 झाला आहे आणि एवढ्या टायमाला आम्ही इथे पोचलो आहे. तर देवेंद्रची खूप इच्छा होती की आपण आज घाटातून जाऊ, मस्त असं धुक्याच्या व्हिडिओ वगैरे शूट करता येतील, पण मे बी तसं काय होणार नाही असं वाटते. तरी पण बघू, चान्स भेटला तर आपण नक्कीच करू. झोपेत झोपेत बोलत होता मम्मा.
टाकायची गरज नाही.
गंधार पडलेली
तिथून दिसतील का बघ गंधर्व पडले.
हा ना, अंधार आहे पूर्ण. तर इथे त्या गंधारपाले लेणी आहे, दिवसाचं तर आपण दाखवतो, काय दिसणार?
नाही दिसत. याला पुढचा रस्ता काढे बघ.
कसं वाटतं ना मस्त.
हॅलो ए आडू. आडू. चेस.
फार म्हणजे.
तर आता 2 वाजलेत डॉट. आता आम्ही चहा वगैरे पिला आणि आता आम्ही निघालेलो आहोत घराच्या दिशेने जाण्यासाठी. तर आता आपण पोलादपूरला थांबलो होतो. मस्त आम्ही तिथे शेकोटी घेतली, मस्त मस्त फोटो वगैरे क्लिक केले आणि आता आपण निघालेलो आहोत. तर ॲक्च्युली देवेंद्रला लवकर घरी जायचं नाही. त्याला मी म्हणते की जाऊन थोडंसं रेस्ट होईल, उद्याचा दिवस वेस्ट जाणार नाही उलट. पण नाही, त्याला घाटामधून जायचं आहे. ह्या टायमाला तिला घाटामधून म्हणजे ते असं धुक्यातून जातो ना, तर ते त्याला खूप आवडतं. म्हणजे सगळ्यांनाच आवडतं ते, पण छान वाटतं. पण म्हटलं लवकर पोचलोय तर ॲटलिस्ट देवांग आमचा खूप वाट बघतोय, कारण तो ना म्हणजे असं मोस्टली मला सोडून राहत नाही, खास करून मला.
हॅलो.
आणि त्याच्यामुळे त्याला म्हणजे 4-5 दिवस झाले तो पुढे गेलाय, तर तो खूप वाट बघतोय की कधी येते आई, कधी येते.
तर आम्ही ह्या कशेडीच्या टनेलमध्ये आलोय.
आणि आज लाईटच नाही ना?
लाईट. संपा आलू.
हे बघ काय केलंय ते त्याचं.
संपलं बिस्किट.
ए बाबा, बघ काय बोलतो.
संपा संपा.
त्याला थंडी लागते ना, हे बघ नाक वगैरे कसं लाल झालं.
ते बंद करून ठेव ना ते.
काय
हो.
ते?
ते इकडे कर.
त्याच्याकडे होता, चुकून झालं असेल त्याने, तोच हात लावतो ना. मम्मा पाहिजे.
अबे, इथे लाइटिंग आहे.
उभी काढ व्हिडिओ, तुला टाकायचं ते.
मला टाकायची आहे ते, मला स्टेटसला फक्त टाकणार आहे.
हा, हे काढतो.
बघू शकता, इतका आहे ना की अक्षरशः तो वारा येतोय ना आपल्या असा अंगावर, पूर्ण धुकं ते असं फील होतंय, एवढं असं फास्ट.
असं फील होतो.
आता थोडं कमी झालं, तिकडे पाठीमागे खूप होतं एकदम धुरळा, जसं काय चूल पेटल्यावर कसा धूर तयार होतो. हे बघा इथे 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 पण भरपूर आहे. सो आता आम्ही CNG वगैरे फिल केला आणि आता आपण डायरेक्ट नॉनस्टॉप घरी जाणार आहोत, कारण आता काय रात्रीचे आपल्याला कुठले शॉप वगैरे चालू नाही भेटणार की दूध वगैरे घेण्यासाठी ना देवेंद्र?
नाही भेटत, 3 वाजले.
तेच ना, तरी आम्ही खूप स्लो आलो. 2:58 झालेले आहेत आणि आता आम्ही CNG fill केला आणि आता असं होणार आहे ना <laughs> की दूध वगैरे आणि म्हणजे आपण चहामधून खाण्यासाठी असं थोडंफार काहीतरी स्नॅक वगैरे घेऊन जातो ना, तर ते सगळं नाही घ्यायला भेटणार. आणि मी म्हटलेलं की सकाळी आम्ही पोचू तर तेव्हाच मग भाजीपाला वगैरे जो काय पाहिजे ना तर मी घेईन, कारण काल मला बाहेर आरवमुळे ना माझं एकदा तब्येत खराब होती, म्हणजे खराब आहे, आता थोडं रिलॅक्स वाटतंय, पण सकाळचं ना पूर्ण संध्याकाळपर्यंत पूर्ण माझी मान पूर्ण जॅम होऊन जाते, तर त्याच्यामुळे मग मला मी घेतलं नाही बाहेर, तर म्हटलं खेडलाच घेऊ, तर आज नाही तर उद्या परवामध्ये तू परत राऊंड मारेलच देवेंद्र, मग तेव्हा आपल्याला काय सामान पाहिजे ते घेऊन जाते. हाय माझं बेबी हाय करतोय. आपण दादा आपल्याला किती बघून खुश होईल ना, पण आता दादा झोपलेला असेल. सो चला आता बाहेर एवढा फॉग आहे, जसं काही तो अंगावरती येतो ना वारा असा, असं धूर पूर्ण झालेलं आहे बाहेर. काय बोलत होता?
व्हाईट LED light लावलेत ना आता.
हा
LED हे बघ, बघ, जास्त आहे बघ. LED light वरती जरा फॉग दिसतो, कारण की व्हाईट मध्ये व्हाईट हे होतं ना.
हा,
हे बघ जास्त आला, म्हणून ह्याच्यासाठी हे पार्किंग लाईट लावतात. तुम्हाला पुढे दिसत असेल पार्किंग लाईट ते गाडीची.
आता ते जे ड्रायव्हिंग करतात रेग्युलर तर त्यांना हे सगळं माहिती असेलच.
हे बघ, हे बघ
पुढच्या गाडीची होते ना पार्किंग लाईट ब्लिंक होते.
पार्किंग लाईट, म्हणून पार्किंग लाईट लावायची असते. आणि फॉग मध्ये गाडी कधी पण अशी हळू ठेवायची आणि पार्किंग लाईट चालू ठेवायची. तो पण बोलतो हळू हळू चालवायची.
अरे काय बोलतो?
आडू आडू कसं, ए हे थांब थांब, आडू डोळा मार, डोळा मार, डोळा मार, ए बाबा बाबा,
अरे चल, अरे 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 काय सारखं सारखं तेच तेच नाही, मग कंटाळतो. बाबा दादा बोलतो, बाबा बोलतो, आई बोलतो.
नाहीतरी पण मारतो.
मला तर पहिला आई बोलायचा, आता मम्मा, ए मम्मा कसं बोलतो? <laughs> तर आता आम्ही पोचलो आहोत भरणा नाक्याला.
म्हणणं नाही गेला.
आणि आता वाजलेलं आहे 3. तर आता थोडा वेळ इथे देवेंद्र जरा काय त्याचा पोस्ट वगैरे करायचे आहेत त्याला, काही स्टोरीज वगैरे, आणि मग आपण आता घरी जाऊ. सो आता आम्ही पोचलेलो आहोत तळ्यात आणि तळ्याचं हे मंदिर ज्याचं काम चालू आहे. त्याला काहीतरी लागलंय मला असं वाटतंय. काहीतरी शोधत असेल रे खायला. नाही, चांगलं आहे.
Listen, I know I'm interrupting your music and I'm really sorry, but I promise I'll be just a quick second.
काय नाव आहे त्याचं? बगळा आहे का रे? बगळ्यासारखंच आहे ना? पाय बघ किती उंच आहे.
I'm Arya, host of the Desi Crime Podcast, and all we want to
चल चल. And I'm Ishwarya.
कशी जाते ए.
आता आम्ही वाडीमध्ये एंट्री केलेली आहे आणि सकाळचे आता 3:55 झालेले आहेत, म्हणजे ऑलमोस्ट आता 4 वाजत आलेत. 5 मिनिटांनी वाजतील 4. पुढे नेशील ना गाडी दरवाजात?
हा जाईल. हो जाईल.
लाईट ठेवली असेल, कारण त्यांना अपेक्षा होती आपण 2 वाजेपर्यंतच येऊ.
अरे पुन्हा क्लिअर केलं ना रस्ता बघ. हे बघ, जोता बांधला.
हो हो, कधीच. मागे पप्पा आले ना देवांगला घ्यायला, त्याच्या आधी चालू होतं. बरोबर 4 वाजलेले आहेत आणि आता आम्ही जस्ट घरी पोचलेलो आहोत. तर आजचा हा आपला ट्रॅव्हल व्लॉग आहे ना, तो आपण आता इथेच एंड करूया आणि आजतापासून दुसऱ्या व्लॉगला सुरुवात होईल. सो भेटूया मग अशाच व्हिडिओमध्ये.